तर मुंबईमध्ये सकाळपासूनच जोरदार पाऊस सध्या सुरू झाला असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. मुंबईमध्ये सकाळी काळोख दाटलेला आहे. मुंबईसाठी पुढचे तीन ते चार तास अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. नरिमन पॉइंट या ठिकाणी सुद्धा जर आपण बघितलं तर संपूर्ण काळोख बघायला मिळाला आहे. मुंबईसह उपनगरांमध्ये सुद्धा पूर्ण काळोख आपल्याला बघायला मिळतोय. एकंदरीत जर बघितलं तर साधारणतः आणखी पुढे तीन ते चार तास पाऊस असाच कायम राहण्याचा अंदाज आहे. पावसाची अशीच संततधार सुरू राहणार आहे.
भेटायला जायचं. हा, मग ठीक आहे ना, चालेल. मग मला काही नाही, मग मी करतो बिनधास्त.
या संदर्भात अधिकचा आढावा आमचे प्रतिनिधी गणेश कवडेंनी घेतलेला आहे, बघूया.
मुंबईमध्ये रात्रीपासून मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि आता देखील पावसाचा जोर आहे तो वाढलेला पाहायला मिळतोय. मी सध्या चर्चगेट परिसरामध्ये आहे आणि चर्चगेट परिसरामध्ये आपण ही पावसाची थेट दृश्य बघतोय की मोठ्या प्रमाणामध्ये आहे तो मुसळधार पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळते, कारण की सकाळपासून आहे तो पाऊस पडतो आहे आणि यामुळे सखल भागांमध्ये देखील आहे ते पाणी जमा जायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर वाहतुकीवर देखील आहे याचा परिणाम झालेला पाहायला मिळतो, कारण की सखल भागामध्ये पाणी आहे ते भरलेलं आहे, त्यामुळे वाहतुकीवर देखील याचा परिणाम झालेला आहे. तर रेल्वेची वाहतूक देखील आहे ते दहा ते पंधरा मिनिटं उशिराने पाहायला मिळते. त्यामुळे आज हवामान विभागाच्या वतीने देखील आहे अशाच पद्धतीने मुसळधार पाऊस पडणार असल्याचा इशारा देखील देण्यात आलेला आहे.